तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्याच्या शौर्याची साक्ष देणाऱ्या 12 गडकोट किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या शिवनेरी गडाचा देखील युनेस्कोच्या यादीत समावेश झालाय. त्यामुळे शिवप्रेमींकडून आनंद व्यक्त केला जातोय.
आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ असणाऱ्या किल्ले शिवनेरीवर. खरं तर किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि याच किल्ले शिवनेरीवरून मा जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती बसून स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. परकीय आक्रमकांच्या गुलामगिरीच्या जोखडातून मराठी रयतेला आणि मनांना मुक्त करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश आता जागतिक वारसा यादीत झाला आहे. युनेस्कोच्या 2024-25 या वर्षीच्या यादीत समाविष्ट होण्यासाठी भारत सरकारने भारताचे मराठा साम्राज्यातील लष्करी बांधणीचे गडकिल्ले या शीर्षकाखाली छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याशी संबंधित या किल्ल्यांची शिफारस केली होती. भारतीय शिष्टमंडळाने पॅरिसमध्ये युनेस्कोच्या समितीसमोर सादरीकरण करताना या किल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व आणि वारसा पटवून दिला होता. त्यानंतर समितीने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून या किल्ल्यांना मान्यता दिली. शिवकालीन दुर्गांचे स्मारक स्थापत्य व सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र या सर्व बाबी मानांकनाच्या निर्णयामध्ये निर्णायक ठरल्या. भारत सरकारने महाराष्ट्रातील 11 गडकिल्ले व तामिळनाडूमधील जिंजी हा एक गडकिल्ला असे मराठा साम्राज्यातील 12 किल्ल्यांची शिफारस युनेस्कोकडे केली होती. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या या किल्ल्यांनी मराठा साम्राज्याच्या इतिहासात अत्यंत मोलाची भूमिका बजावलेली आहे. स्वराज्यातील प्रशासकीय केंद्रे म्हणून काम करण्याबरोबरच शत्रू सैन्यावर वचक ठेवण्याचे कामही या किल्ल्यांनी केले होते. द्रष्टा राज्यकर्ता म्हणून जगभरात गौरव केलेल्या छत्रपती शिवाजी रायांनी अत्यंत धोरणीपणाने या किल्ल्यांचा वापर करत स्वराज्याची बांधणी आणि रक्षण केले होते. या 12 गडकोट किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यामुळे सर्वांची जबाबदारी वाढली आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनाही आता या गडकोट किल्ल्यांच्या संवर्धनासाठी विशेष अशी भूमिका बजावावी लागणार आहे. त्याचबरोबर सर्व शिवप्रेमी असतील, गडप्रेमी असतील, यांनाही हे वारसास्थळ जतन करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. Sachin Todkar, News 18 Lokmat, किल्ले शिवनेरी, पुणे.